नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या polity सिम्प्लिफाईड सिरीजमध्ये आपण शिकणार आहोत कलम नंबर 31B किंवा 31ख. मी तुम्हाला मागे सांगितलं त्या पद्धतीने आपल्या फंडामेंटल राईटला तीन महत्वाचे अपवाद आहेत, 31A, 31B, 31C किंवा 31क, 31ख आणि 31ग. आता 31ख जे आहे किंवा 31B जे आहे याचं मी अगोदर तुम्हाला थीम सांगतो की थीम काय आहे. मग काय होतं, सुरुवातीला सरकारनं जमीन सुधारणा कायदे सुरू केले, पण त्यावेळी काय होतं की जमीन ही आहे ही मूलभूत हक्क होता. मग काय व्हायचं, एखाद्या व्यक्तीची जास्ती जमीन सरकारनं घेतली, त्याला कॉम्पन्सेशन दिलंय आणि त्यानंतर सरकारने जमीन इतरांना वाटण्याचा जर प्रयत्न केला तर नुकसान काय व्हायचं, तो व्यक्ती कोर्टाकडे जायचा आणि तो व्यक्ती सांगायचा की माझं राईट टू प्रॉपर्टी हा माझा मूलभूत हक्क आहे. त्यामुळे आर्टिकल 13, 32 आणि 226 नुसार सुप्रीम कोर्ट काय करायचं, सरकारने ज्या सगळ्या जमीन सुधारणा केल्या त्या सगळ्या जमीन सुधारणा हळूहळू रद्द करायचं. त्यामुळे सरकारचं जे उद्दिष्ट होतं, नेहरूंचं उद्दिष्ट सामाजिक आणि आर्थिक न्याय प्रस्थापित करणे, सगळं फुलफिल होत नव्हतं. आणि त्याचं सगळ्यात मोठं नुकसान काय व्हायचं की सरकारच्या विकास कामाच्या योजनांना खीळ बसायला लागली, स्पीड मिळत नव्हती. मग अशा परिस्थितीमध्ये काय, तर मग अशा परिस्थितीमध्ये सरकारनं काय केलं, पहिली घटना दुरुस्ती केली 1951 ला आणि या पहिल्या घटना दुरुस्तीवर आपल्या संविधानामध्ये त्यांनी 9वं परिशिष्ट ऍड केलं. लक्षात घ्या, जे आपलं ओरिजिनल संविधान होतं या ओरिजिनल संविधानामध्ये सुरुवातीला फक्त 8च परिशिष्ट होते, 8च शेड्यूल होते. सध्या आपल्या संविधानामध्ये एकूण 9 परिशिष्ट आहेत, 9 शेड्यूल्स आहेत. किती आहेत? 9 परिशिष्ट किंवा 9 शेड्यूल्स आहेत. मग इथं महत्वाचं काय झालं, इथं महत्वाची ही गोष्ट घडली की हे जे 9 शेड्यूल आहेत या 9व्या शेड्यूलला आपण पहिल्या घटना दुरुस्तीने ऍड केलेलं आहे. मग 9व्या शेड्यूलचे डेफिनेशन काय आहे, तर 9व्या शेड्यूलने स्पष्ट केलं कोणताही कायदा, कोणतीही नियम, कोणतीही तरतूद, कोणतीही गोष्ट जी तुम्ही 9व्या परिशिष्टामध्ये टाकाल या गोष्टीला न्यायालयीन पुनर्विलोकन केलं जाणार नाही. सोप्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर 9व्या परिशिष्टामध्ये कोणतीही गोष्ट जर टाकण्यात आली तर त्या गोष्टीवरती कोणत्याही प्रकारचं न्यायालयीन पुनर्विलोकन, ज्युडिशियल रिव्ह्यू होणार नाही. थोडक्यात या प्रकारच्या, थोडक्यात जमीन सुधारणा, शेती, व्यापार, वाणिज्य, उद्योगधंदे याबाबतचे सामाजिक आर्थिक सुधारणा करणाऱ्या ज्या सगळ्या तरतुदी होत्या या सगळ्या तरतुदींना या पर्टिक्युलर ठिकाणी त्यांनी काय केलं, ब्लँकेट इम्युनिटी दिली ज्युडिशियल रिव्ह्यू पासून, की जेणेकरून यांच्यावरती ज्युडिशियल रिव्ह्यू होता कामा नये, हे त्यांनी या ठिकाणी क्लिअर केलं. आलं लक्षात? मग इथं अडचण काय झाली की यामुळं प्रत्येक सरकार उठायचं, केंद्र सरकार, राज्य सरकार, आणि त्यांच्या पद्धतीने मनमानी कायदे करायला लागलं. आणि मनमानी कायदे सुद्धा त्यांनी काय केले, त्या 9व्या परिशिष्टामध्ये टाकायला सुरू केलं. मग आली एक अत्यंत महत्वाची केस, ज्या केसचं नाव होतं केशवानंद भारती केस, 24 एप्रिल 1973. केशवानंद भारती केस 24 एप्रिल 1973.
या केसने असं सांगितलं की न्यायालयीन पुनर्विलोकन हा संविधानाच्या मूलभूत चौकटीचा भाग आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट, केशवानंद भारती केसने संविधानाला एक मूलभूत चौकट आहे ह्या नवीनच आयाम दिला. त्यांनी सांगितलं की संविधानाला एक नवीन मूलभूत चौकट आहे आणि ही मूलभूत चौकट कोणी भंग करता कामा नये. मग ज्यावेळेस कोर्टांना विचारण्यात आलं किंवा मूलभूत चौकटीची डेफिनेशन तुम्ही द्या, तर सुप्रीम कोर्टने डिफाईन करायला नकार दिला. कारण त्यांना माहिती आहे जेव्हा आपण एखाद्या गोष्टीची डेफिनेशन देतो, व्याख्या देतो, तेव्हा ऑटोमॅटिकली त्याचा स्कोप लिमिटेड होऊन जातो. म्हणून त्यांनी डेफिनेशन नाही दिली, त्यांनी एक लिस्ट दिली. लिस्ट देताना त्यांनी सांगितलं की संविधानाची मूलभूत चौकट जी आहे व्याप्ती आहे, त्या मूलभूत चौकटीमधला एक महत्वाचा भाग आहे न्यायालयीन पुनर्विलोकन. म्हणजे इथून पुढे तुम्ही कोणत्याही गोष्टीला न्यायालयीन पुनर्विलोकनाच्या कक्षेच्या बाहेर टाकू शकत नाही. म्हणजे आतापर्यंत काय होतं, सगळ्या तरतुदी ज्या नवव्या परिशिष्टामध्ये आपण टाकतोय या न्यायालयीन पुनर्विलोकनाच्या ज्युडिशियल रिव्ह्यूच्या कक्षेच्या बाहेर होत्या, याला तुम्ही न्यायालयीन पुनर्विलोकनाच्या कक्षेच्या बाहेर नाही टाकू शकत, हे तुम्हाला चालणार नाही, हे तुम्हाला अलाउड नाहीये, असं त्यांनी या ठिकाणी क्लिअर केलं. आणि हे क्लिअर केल्यामुळे काय झालं, मग ज्या तरतुदी 24 एप्रिल 1973 म्हणजेच केशवानंद भारती केसच्या अगोदर नवव्या परिशिष्टामध्ये टाकलेल्या आहेत त्या सगळ्यांवरती ज्युडिशियल रिव्ह्यू, न्यायालयीन पुनर्विलोकन होत नाही. मात्र ज्या तरतुदी 24 एप्रिल 1973 म्हणजेच केशवानंद भारती केसानंतर टाकलेल्या आहेत त्या सर्वच्या सर्व तरतुदी मात्र ज्युडिशियल रिव्ह्यूसाठी, न्यायालयीन पुनर्विलोकनासाठी पात्र आहेत. तर त्याबद्दल आपण पाहत आहोत. शब्द काय आहे, विवक्षित. विवक्षित म्हणजे काय, विशिष्ट, स्पेसिफिक. विवक्षित अधिनियमांची व विनियमांची म्हणजे कायदे, रूल्स, रेग्युलेशन्स यांची विधिग्राह्यता. विधिग्राह्यता म्हणजे काय, यांची लीगल व्हॅलिडिटी किंवा सोप्या भाषेत सांगायचं झालं तर यांना असणारी कायदेशीर मान्यता, लीगल व्हॅलिडिटी किंवा कायदेशीर मान्यता हे या ठिकाणी आहे. कायदेशीर मान्यता राहील लक्षात. थोडक्यात नवव्या परिशिष्टात आपण ज्या सगळ्या गोष्टी टाकणार आहोत यांना या ठिकाणी कायदेशीर व्हॅलिडिटी किती प्रमाणात आहे हे या ठिकाणी महत्वाचं. नवव्या परिशिष्टात नवव्या शेड्यूल जे कसं ऍड केलेलं आहे हे पहिली घटना दुरुस्ती 1951च्या मार्फत या ठिकाणी ऍड केलेलं आहे. चला आपण याला समजून घेण्याचा प्रयत्न करूया. हे काय म्हणतं तर आता भाषा थोडी किचकट पण समजून घ्या. काय म्हणतं, अनुच्छेद 31 क म्हणजे पहिलं 31A मध्ये अंतर्भूत असलेल्या तरतुदींच्या व्यापकतेला बाधा न येता, म्हणजे आपण 31B वाचत असताना 31A मध्ये काय दिले यासाठी काहीही घेणं देणं नाही. नवव्या अनुसूचीत, नववं अनुसूची किंवा नववं परिशिष्ट, नवव्या अनुसूचीत विनिर्दिष्ट केलेल्या पैकी म्हणजे त्यामध्ये ऍड केलेला, त्यामध्ये समाविष्ट केलेला नवव्या अनुसूचित विनिर्दिष्ट केलेल्यापैकी कोणताही अधिनियम आणि विनियम अथवा त्यांच्या तरतुदींपैकी कोणतीही तरतूद ही या भागाच्या कोणत्याही तरतुदीद्वारे, भाग कोणता, आपण या ठिकाणी बघतो पार्ट नंबर 3 जो फंडामेंटल राईट्स आहे, या भागाच्या कोणत्याही तरतुदीद्वारे प्रदान केलेल्या हक्कांपैकी कोणत्याही हक्काशी विसंगत आहे. नवव्या शेड्यूलमध्ये टाकलेली कोणती गोष्ट जर फंडामेंटल राईट्ससाठी विसंगत आहे अथवा यांच्यामुळे तो हक्क हिरावला जातो किंवा त्या हक्काचा संकोच होतो, या कारणावरून असा अधिनियम, विनियम किंवा तरतूद शून्यवत आहे अथवा कधी काळी शून्यवत होती असे मानले जाणार नाही. म्हणजे तुम्ही 9th शेड्यूलमध्ये टाकलं त्यामुळं कोणतीही तरतूद त्या ठिकाणी शून्यवत होणार नाही. आणि कोणत्याही न्यायालयाचा, आता महत्वाचं आहे, कोणत्याही न्यायालयाचा, न्यायाधिकरणाचा कोणताही न्याय निर्णय, हुकुमनामा किंवा आदेश विरुद्ध असला कशाच्या, त्या कायद्याच्या जो कुठं टाकलाय आपण नवव्या परिशिष्टामध्ये टाकलाय त्याच्या विरुद्ध असला तरी कोणत्याही सक्षम विधानमंडळास उक्त अधिनियमांपैकी किंवा विनियमांपैकी प्रत्येक अधिनियम आणि विनियम निरसित करण्याचा किंवा त्यात सुधारणा करण्याचा जो अधिकार असेल त्यास अधीन राहून या प्रत्येकाचा अंमल चालू राहील. आलं लक्षात? सो हे सिंपल आहे, सोपं आहे. नवव्या परिशिष्टात आपण जी कोणती गोष्ट टाकतोय त्या पर्टिक्युलर गोष्टीला जर न्यायालय किंवा कोणतेही न्यायाधिकरण किंवा कोणतेही सक्षम ज्युडिशियल अथॉरिटी जर त्याला रद्द करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला नवव्या परिशिष्टात टाकले म्हणून त्याला रद्द करता येणार आहे. पण सध्याची परिस्थिती काय आहे, ज्या तरतुदी 24 एप्रिल 1973च्या नंतर टाकल्यात त्या ज्युडिशियल रिव्ह्यूला ओपन आहेत, ज्या तरतुदी 24 एप्रिल 1973च्या अगोदर टाकलेल्या आहेत त्या मात्र ज्युडिशियल रिव्ह्यूसाठी ओपन नाहीत, हे पक्क लक्षात घ्या. धन्यवाद.